यापुढे यशाकडे अखंड झेप घ्यायची, अखंड झेप घ्यायची, अखंड झेप घ्यायची. यापुढे यशाकडे अखंड झेप घ्यायची, अखंड झेप घ्यायची.
तुम्ही जे उत्तुंग यश मिळवलेलं आहे त्याचा बक्षीस वितरण समारंभ. जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला परीक्षा द्यावीच लागते आणि जो प्रयत्न करतो त्यालाच यश मिळतं. ही विद्यार्थी दशेतली परीक्षा ATSC, याचं पूर्ण नियोजन विनोद कोळी सर अतिशय उत्तम करत असतात. त्यांच्याबद्दल सांगायची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं दातृत्व फार मोठं आहे. त्यांनी शाळेला अतिशय सढळ हाताने मदत केली, त्याबद्दल मी कोळी सरांचं आणि मॅडमचं सुद्धा खूप खूप आभार मानते शाळेच्या वतीने.
अखंड झेप घ्यायची, अखंड झेप घ्यायची. यापुढे यशाकडे अखंड झेप घ्यायची, अखंड झेप घ्यायची, अखंड झेप घ्यायची. शक्तियुक्ती बुद्धीने सुजाण यत्न चालवू, संपदा समर्थता उदंड आम्ही मिळवू. शक्ती
होत आहे की एवढे एका शाळेतून गुणवत्ताधारक विद्यार्थी असतील असं मला पण वाटलं नव्हतं, पण मला बघून खूप खूप आनंद झाला. आणि तसेच मुख्याध्यापक मॅडमांनी जे सरांचे कौतुक केले ते सुद्धा ऐकून मला खूप आनंद झाला. मी एक सांगू इच्छिते की सोलापूरमध्ये आपली एकमेव शाळा आहे की तिथे प्रज्ञाशोध परीक्षेला जास्त विद्यार्थी बसले जातात आणि जे विद्यार्थ्यांची शिक्षक जे तयारी करून घेतात त्यांचे खूपच खूपच मी म्हणजे मनापासून त्यांचे आभार मानते की त्यांनी विद्यार्थी एक खूप छान विद्यार्थी घडवतात, परिश्रम घेतात, पाठपुरावा घेतात आणि आपल्यासारखे गुणी गुणवंत विद्यार्थ्यांचे परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करून घेतात. मी अशा सर्व विद्यार्थ्यांचे व त्यांच्यावर परिश्रम घेणारे शिक्षक यांचे अभिनंदन करते आणि असेच आपण राज्यस्तरीय एटी शोध प्रज्ञाशोध परीक्षा वैराग परीक्षेत सहभाग नोंदवावा आणि जास्तीत जास्त राज्याच्या जिल्ह्याच्या यादीत येऊन शाळेचे नाव दिसावे ही विनंती करते. थांबते. धन्यवाद.